आपण हळदी कुंकू असो संक्रांतीचं किंवा मग कोणत्याही हळदी कुंकूला किंवा नवरात्रात देवीच्या प्रसादासाठी तांबूल हा लागतोच, त्यासाठी आपण आज तांबूल बनवणार आहोत. तांबूल बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी 25 विड्याची पानं घेतलेली आहेत. काही जण याला खाऊचं पान, विड्याचं पान किंवा नागिनीचं पान असं म्हणतात. 25 पान घेतलेली आहेत खाऊचे. खडीसाखर घेतलेली आहे. शक्यतो खडीसाखरच वापरायची, यामुळे तांबुलाची टेस्ट छान येते. 1 चमचा खडीसाखर आहे, 1 चमचा बडीशोप आहे, 1 चमचा धना डाळ आहे आणि 1 चमचा सुकं खोबऱ्याचे खीस आहे, 1 चमचा ज्येष्ठमध्ये सुपारीचे काही तुकडे आहेत, 10 वेलची सोलून घेतलेले आहेत, 10 लवंगा सोलून घेतलेल्या आहेत आणि काताचा एक छोटासा तुकडा आपण कट करून घेतला आहे. गुलकंद आहे आणि चुना आहे. साहित्यामध्ये जर एखाद दुसरं साहित्य स्किप असेल तरी पण काही हरकत नाही, अगदी घरच्या साहित्यात पण आपण तांबूल बनवू शकतो. व्यवस्थित स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची. इथे मी सगळ्या पानाची देठ काढून घेतलीत, काही पानं ठेवलीत, फक्त मी देठ काढलेत. काही जण हे देठ पण काढतात आणि हे टोक पण काढतात. हे देठ आपल्याला काढून घ्यायचे. देवीच्या प्रसादाला जर तांबूल बनवत असाल तर कात्री किंवा मग सुरीचा वापर न करता शक्यतो हाताचा वापर करावा. आता याचे आपण देठ काढून घेतलेले आहेत. आधी आपण हे जे पानं आहेत या पानांना थोडा थोडा चुना लावून घ्यायचा आहे. सर्व पानांना थोडासा लावायचा, जास्त जर चुना झाला तर तोंड भाजलं जातं, त्यामुळे शक्यतो काळजीपूर्वक चुन्याचा वापर करायचा. पानांच्या प्रत्येक साईजला असे लावून घेऊया. असंच आपण सर्व पानांना असा चुना लावून घेऊया. प्रमाण फार नाही वापरायचं, पुसटसरच चुना असा लावून घ्यायचा आहे. सर्व पानांना चुना लावून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुपारी, वेलची, लवंग आणि हे कात टाकून घ्यायचे. यासोबतच आपल्याला ही धनाडाळ टाकायची. फक्त धनाडाळ थोडी आपण शिल्लक ठेवते, म्हणजे आपल्याला तांबूलवरती टाकता येते नंतर पण. बडीशोप टाकून घ्यायची, खडी साखर टाकून घ्यायची आणि खोबऱ्याचा खीस पण टाकायचा आहे, ज्येष्ठमध. यामध्ये एक साहित्य सांगायचं राहिलं, ओवा पण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा ओवा टाकलाय. तर हे थोडंसं मिक्सरला फिरून घेऊया. आपण मिक्सरमध्ये जाडसरच काढून घ्यायचं आहे, एकदम बारीक नाही काढायचं आहे. पण हे जी चुना लावून घेतलेली पानं आहे ते हाताने तोडून टाकायचे. प्रसादासाठी करत असाल तर आधी सांगितल्याप्रमाणे शक्यतो हातानेच असे कट करून यामध्ये टाकून घ्या. असेच आपण सर्व पानं हाताने कट करू आणि ह्या मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेऊया. आपण सर्व पानं हाताने कट करून टाकून घेतलीत. यासोबतच हा गुलकंद पण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. पानाचे तुकडे टाकल्यानंतरच गुलकंद यात टाकून घ्यायचा आहे आणि हे आता पुन्हा मिक्सरला पल्स मोडवरती फिरून घ्यायचं आहे. आपण तांबूल छान असा मिक्सरमध्ये काढून घ्यायचा आहे. फार बारीक नाही व फार जाड नाही, इतपत हे मिक्सरने काढून घ्यायचं आहे. तांबूल आपला तयार आहे.
मिक्सरनं काढून घेतला आहे तांबूल, तयार आहे. यामध्ये ही थोडीशी शिल्लक ठेवलेली आपली जी धनाडाळ आहे ती टाकून घ्यायची. यामध्ये काय होतं, तांबुलाची टेस्ट अशी वरतून टाकल्यानंतर छान पण लागते आणि अशी दिसते पण छान. यामध्ये गोड सुपारी असते ती बडशोपची, ती पण तुम्ही घातली तरी चालते. तयार आहे आपला तांबूल. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.